कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग असा सागर किनारा लाभलाय. या सागर किनारपट्टीची सुरक्षा ही इथल्या बंधाऱ्यावरती अवलंबून असते. पण ह्याच उद्देशानं तत्कालीन मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या पुढाकारानं संपूर्ण कोकण किनारपट्टीकडे विशेष लक्ष देत बंधारे निर्माण करण्यावरती विशेष भर दिला गेलेला होता. पण आज मितीस अनेक ठिकाणची बंधारे हे नामशेष झाल्याची स्थिती दिसून येते. अलिबाग तालुक्यातला नागाव समुद्र किनारपट्टी त्यापैकीच एक आहे. या ठिकाणी असलेला सहा किलोमीटरचा बंधारा आता पूर्णतः उद्ध्वस्त झालाय. बंधाऱ्याचे दगडगोटे निखळून पडलेत, सुरूची झाडे उन्मळून पडली आहेत, मातीची मोठी धूप झाली आहे आणि अशातच उधाण आणि खवळलेल्या समुद्राला रोखण्याची क्षमता असलेले बंधारे नसल्यामुळे हे पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीकडे झेपावतंय. पावसाळ्यामध्ये तर गावकऱ्यांच्या मनातली भीतीही अजूनच गडद होते. किनारपट्टीवरील नागरिक, रिसॉर्ट मालक, व्यावसायिक हे भयभीत झालेत. कर्मभूमीची अवस्था बघवत नसल्याचं सुद्धा इथले तरुण सांगतायत. सपाट सागरी किनाऱ्यालगत सातबारे बनण्याची भीती ग्रामस्थांनी आता व्यक्त केली आहे. आम्ही ह्या प्रश्नावरती सतत पाठपुरावा करून सुद्धा कुठलंही सरकार, मंत्री, प्रशासन लक्ष देत नाही. पिण्याच्या पाण्याचे स्रोत असलेल्या विहिरी सुद्धा धोक्यात आल्या आहेत आणि भविष्यात बंधारे नष्ट झाले, पर्यटन संपलं आणि गावकऱ्यांचं जीवन आणि पोट कसं भरणार हा प्रश्न सतावतोय. बॅरिस्टर अंतुलेंच्या कारकिर्दीनंतर कोकणाला वाली कोण आहे असा सवाल किनारपट्टीवरचे संतप्त ग्रामस्थ विचारतायत. बंधाऱ्यामुळे जमिनीची धूप थांबते, सागराचं अति वेगवान प्रवाहाचं पाणी बंधाऱ्यावरती धडकून शांत होतं. तुफान वादळी वाऱ्यामध्ये, अतिवृष्टीमध्ये सुद्धा पाण्याच्या वेगवान प्रवाहाला रोखण्याचं काम हा बंधारा करत असतो. पण किनारपट्टीवर बंधारा नसेल तर जमिनीची धूप होते, सागराचं खारं पाणी सीमा ओलांडून लोकवस्तीत शिरतं. इथल्या पिण्याच्या पाण्याच्या साठ्यामध्ये खारे क्षार मिसळतात आणि पाणी खारट सुरू बनतं. सुरूची घनदाट वनं उद्ध्वस्त होतात. शिवाय समुद्र किनाऱ्यावरती हिरवळ सुद्धा नष्ट होते. पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतोय, निसर्ग सौंदर्य सुद्धा लुप्त होतोय आणि असं असताना सरकार ह्या महत्त्वपूर्ण समस्येकडे डोळेझाक करत आहे. त्यामुळे इथल्या रहिवासी आणि स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. यावेळी डॉक्टर सचिन राऊळ म्हणाले की सुप्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून नावलौकिक मिळवलेल्या नागाव समुद्र किनाऱ्याची सुरक्षा आता ऐरणीवरती आली आहे, कारण इथला बंधारा पूर्णतः नामशेष झालाय. सागराच्या वेगवान प्रवाहानं बंधारे उद्ध्वस्त झालेत. चाळीस ते पन्नास वर्षांपूर्वीची झाडं उन्मळून पडतायत. रायगड जिल्ह्यातल्या अनेक समुद्र किनाऱ्यावरची बंधारे सुद्धा अशीच सुस्थितीत आहेत, पण नागाव बंदर भुईसपाट झालंय. उधाणाचं पाणी गावात शिरण्याची सुद्धा भीती आहे. कुणीही या समस्येकडे लक्ष देत नाहीये. एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी त्याआधीच उपाययोजना करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.
सविस्तर सांगा.
मी सचिन राऊळ, मी ग्रामस्थ आहे नागावचा आणि व्यावसायिक पण आहे. अ, अतिशय बिकट परिस्थिती आहे. हा बंधारा पूर्वी अंतुले साहेब असताना केलेला आणि त्याच्यानंतर याच्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही. आणि या- त्यामुळे काय आलं की पाणी जे आहे समुद्राचं, हे मोठी जेव्हा भरती असते ना तेव्हा सगळं गावाच्या बाजूने येतं. जी नवीन लागवड केली आहे फॉरेस्टनी वगैरे, ती सगळी वाहून चालली आहे आणि म्हणजे फ्युचरमध्ये याचं नुकसान जास्त होणार आहे. ऑलरेडी जे गेल्या वर्षी बघितलं तर पंधरा वीस फूट अ, गावाकडे सरकलेलं, आता अजून पंधरा वीस फूट सरकलं आहे आणि अजून दोन महिने पावसाचे बाकी आहेत. जे मो- आता तर रेड अलर्ट आहे, पाऊस पडतोय. हा पाऊस जर जोरदार पडला आणि त्यावेळी भरती असेल तर हे पाणी नक्कीच गावाकडे येईल.
भयावह आहे. यामुळे आमच्या टुरिझमवर फ्युचरमध्ये परिणाम होणार आहे, कारण आमचा पोटाचा प्रश्न हा टुरिझमवरच सुटतोय, कारण प्रत्येकाचा व्यवसाय हा टुरिझमचा आहे. दुसरं, पाण्याच्या चवी बदलत चालल्यात. आम्ही आमच्याकडे सगळ्यांकडे विहिरी आहेत, कारण इथे अजून एम I D सीचं पाणी येत नाही आहे, उमटे धरणाची लाईन आहे त्याला पाणी येत नाही आहे, तर मेन सोर्स आमचा विहीर आहे आणि हे पाणी आतमध्ये यायला लागल्यामुळे विहिरींच्या चव बदला बदलल्या सध्या, क्षारांचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये म्हणजे पुढे जाऊन खूपच धोका गावासाठी आहे, ग्रामस्थांसाठी आहे. तर ह्याच्यावर पंचायतमार्फत किंवा आमचे आपले शासकीय अधिकारी आहेत किंवा आमदार साहेब आहेत, नेते मंडळी आहेत, मी तर म्हणेन मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन, या आमच्या या बाईटमधनं तुम्ही या प्रकार बघा आणि आमच्या गावाकडे लक्ष द्या. हा बंधारा खरोखर करण्याची गरज आहे, तो तुम्ही करून द्यावा, ही आमची विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव संतोष, मी इथला स्थानिक रहिवासी आहे. आता परिस्थिती आम्ही काय सांगणार, अतिशय आम्ही हतबल झालेलो आहोत. अहो, वाट लावलेली आहे या राजकारण्यांनी आमची, अक्षरशः वाट लावलेली आहे. तुम्ही बघाल त्या किलोमीटरपासून जवळजवळ तीन चार किलोमीटरचा आमचा हा बंधारा जो वर्षानुवर्ष अंतुले साहेबांच्या निधीतून झाला होता, तो बंधारा पुरा नष्ट झालेला आहे. हे समुद्राचं एवढं मोठं पाणी हे आतमध्ये गावामध्ये घुसलं. एक आमचे आमचे सगळे स्थानिक लोकांची जी पोट आहेत ही ढाबे, जेवण आणि रूम, टुरिस्ट, या टुरिझमवर आमची सगळ्यांची पोट आहेत. आणि हा बिझनेस आमचा जो आहे हा संपवण्यासाठी राजकारणी हे लोक करतायत का? हे सगळं चालू आहे. ते वेळोवेळी आम्ही जाऊन सगळ्यांची मदत मागितली, सगळ्यांकडे आम्ही धावलो, ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी आम्ही अर्ज केलेले आहेत, परंतु काहीही कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे. आता सचिनच्या माध्यमातून आम्ही थोडंसं बोललो, चला यंगस्टर आहोत आपण, चला हा विषय हाताळूया, परत एकदा मीडियाच्या तुमच्या माध्यमातून थोडा वरती घेऊया. तुम्ही बघाल इथे ही जमीन सपाट होत चालली आहे. ही सपाट करायची आहे की होत चालली आहे की हे सातबारे त्यांना बनवायचे आहेत नवीन आणि कोणाच्या घशामध्ये घालायचे ते सातबारे बनवून, कारण आता मोठ्या मोठ्या लोकांच्या इथे एंट्र्या व्हायला लागल्या, जागा घे, हे घे, त्याच्या माध्यमातून. तर आता आम्हाला ही भीती वाटते आहे, हे गाव नागाव एक छोटंसं गाव आहे, छोटासा विभाग आहे, हा मला वाटतं सगळ्यांना मिळून नष्ट करायचा आहे आणि इथं मोठी लोकं आणून ठेवायची आहेत. हा आमचा आक्रोश आहे. आणि जर तुमच्या माध्यमातून सुद्धा जर कोणी लक्ष दिला नाही तर आम्ही काहीतरी एक मोठं पाऊल उचलू आणि एक मोठं काहीतरी न्याय मिळण्यासाठी आमरण उपोषण किंवा काही असेल आम्ही करायला तयार आहोत.
माझं नाव सुदीप राऊळ, मी नागावचा रहिवासी आहे. या साताड बंदर एरिया आहे आणि साताड बंदर एरियामध्ये हा बंधारा चौऱ्याऐंशी साली मा माननीय मुख्यमंत्री अंतुले साहेबांनी बनवला. त्याच्यानंतर तो एक दहा पंधरा वर्ष व्यवस्थित होता. त्याच्यानंतर भरतीच्या पाण्याने तो हळूहळू जमीनदोस्त व्हायला लागला. वारंवार आम्ही ग्रामपंचायत आणि म- माननीय अ, आमदार साहेब आणि जिथे जिथे गव्हर्नमेंटच्या जिथे जिथे कॉन्टॅक्ट करता आलं तिथे कळवलं, प्रेसवाल्यांना बोलवले, सगळ्यांना दाखवलं, पण याच्यामध्ये काहीच बंदोबस्त होत नाही आणि हा जमीनदोस्त झाल्यामुळे पाणी गावात जायला लागले. हा ब- बंधाऱ्याच्या बाजूला ही सगळी फॉरेस्ट लँड आहे आणि याच्यामध्ये नवीन वृक्षारोपण केलेलं ते पण निघून गेलेलं आहे पाण्यामुळे आणि हे पाणी गावामध्ये जायला आता थोडंसंच अंतर राहिलेलं आहे. साधारण हा तीन चार किलोमीटरचा बंधारा आहे आणि ह्या तीन चार किलोमीटरमध्ये आता शंभर फूट पाणी आत्ता बंधाऱ्यापेक्षा शंभर फूट आतमध्ये आलेलं आहे. ते तुम्हाला आता ह्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसेलच. आता ह्याच्यावर लवकरात लवकर म, मा- सरकारी योजनेतून निधी आणून लवकरात लवकर हा करावा, आमदार साहेबांनी करावं, पंचायतीने करावं, कोणी करायचं ते त्यांचा प्रश्न आहे, पण आम्हाला न्याय दिला पाहिजे. हे जर असं केलं नाही तर हे पाणी गावामध्ये घुसून विहिरी खाऱ्या होतील. आमचा कॉटेज व्यवसाय आहे, ढाबे हॉटेल व्यवसाय आहे आणि हे पाणी खारं झालं तर पाणी पिण्याचा पण प्रश्न येईल. नारळ सुपारीच्या वाडीला पाणी घालायला लागतं, गोडं पाणी राहणार नाही. आणि गव्हर्नमेंटचं पाणी लाईन आज पंधरा वर्षात नागाव बीचला आलेली नाही. लाईन टाकलेली आहे पण ती सुकी लाईन आहे, कोरडी लाईन आहे आणि पाणी आम्हाला अजून आमच्या घरापर्यंत नाही पोचलंय, नागाव एरियामध्ये पाणी आलेलं नाही. तर हे पाणी खारं झालं तर मोठा मोठा अनर्थ होईल आणि आमचा पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल. तेव्हा अ, तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही हे सरकारपर्यंत पोचवा आणि आम्हाला याच्यातून काहीतरी मार्ग मिळवून द्या, अशी आमची विनंती आहे.